gurukripa. gurukripa म्हणजे नक्की काय? पैसा, गाडी, बंगला म्हणजे gurukripa नव्हे. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला नकळत टळून जातात, ते टळलेले संकट म्हणजे gurukripa. गाडीवरून जाताना कुणाचा धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणे म्हणजे gurukripa. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजे gurukripa. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजे gurukripa. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजे gurukripa. अडचणीमध्ये सर्वजण सोडून गेले असताना तू लढ, आम्ही आहो सोबत, हे गुरुबंधूंचे शब्द म्हणजे gurukripa. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर राहणे म्हणजे gurukripa. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे सद्गुरुकृपा नव्हे, ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजे gurukripa.